एस जयशंकर यांनी पाकिस्तानला इशारा दिलेला आहे. भारत आता अण्विक युद्धाच्या धमकीला घाबरणार नाही, दहशतवाद्यांविरोधात सहिष्णुता नसल्याचं सुद्धा त्यांनी म्हटलंय. त्यामुळे पाकिस्ताननं भ्रमात राहू नये असा इशारा सुद्धा त्यांनी दिला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आज सकाळी 10 वाजता नीती आयोगाची 10वी वार्षिक बैठक पार पडणार आहे. बैठकीमध्ये सर्व मुख्यमंत्री, केंद्रशासित प्रदेशांचे लेफ्टनंट गव्हर्नर तसंच अनेक केंद्रीय मंत्री यांचा समावेश आहे. भारत मंडपममध्ये ही बैठक आयोजित करण्यात आली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्लीला रवाना होणार आहेत. नीती आयोगाच्या बैठकीसाठी फडणवीस उपस्थित राहतील. पंतप्रधानांच्या अध्यक्षतेखाली नीती आयोगाची बैठक आज होणार आहे. यवतमाळचे पालकमंत्री संजय राठोड यांनी त्यांच्या कार्यालयामध्ये तक्रारीचा आढावा घेतला. यावेळी संबंधित अधिकाऱ्यांशी संवाद साधून त्यांनी योग्य ती कारवाई करण्याचे निर्देश दिलेत. नागरिकांच्या तक्रारींचं निवारण करण्यासाठी वेळीच कारवाई करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला 165 दिवस पूर्ण झालेत, मात्र तरी सुद्धा आरोपी कृष्णा आंधळे पोलिसांना सापडलेला नाहीये. कृष्णा आंधळेचा शोध पोलीस आणि सीआयडीची पथकं घेत आहेत. बीड पोलिसांनी त्याला फरार घोषित केलंय. आंधळेची माहिती देणाऱ्याला बक्षीस मिळेल असंही पोलिसांनी जाहीर केलंय. पुण्यामधील शनिवार वाड्यासमोर कॅन्डल मार्च काढण्यात आला. वैष्णवी हगवणे यांना न्याय मिळवून देण्यासाठी हा कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आला होता. नांदगाव शहरामध्ये ऑपरेशन सिंदूरचं यश आणि भारतीय सैन्याच्या सन्मानार्थ तिरंगा रॅली काढण्यात आली होती. यावेळी नांदगावमधील नागरिकांनी तिरंगा रॅलीमध्ये उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला होता. ॲप आधारित टॅक्सी सेवेच्या मनमानीला आता चाप बसणार आहे. गर्दीच्या वेळी टॅक्सी भाडेवाढीवर आता सरकारनं मर्यादा घातलेली आहे. मूळ भाड्याच्या दीडपट मर्यादेपर्यंतच भाडेवाढीची मुभा मिळालेली आहे. प्रवाशांची लूट रोखण्यासाठी सरकारनं हे मोठं पाऊल उचललंय. भारतामधील आयफोन उत्पादनाला ट्रम्प ग्रहण लागले. अमेरिकेबाहेरच्या उत्पादनावर 25% आयात शुल्काचा इशारा ट्रम्प यांनी दिलेला आहे. डोनाल्ड ट्रम्प यांच्या भूमिकेमुळे ॲपल कंपनीमध्ये खळबळ उडाली आहे. आयफोनचं उत्पादन अमेरिकेमध्ये झालं पाहिजे असा सल्ला त्यांनी कंपन्यांना दिलेला आहे. मुंबई विद्यापीठानं पदवी अभ्यासक्रमांच्या प्रवेश प्रक्रियेला मुदतवाढ दिली आहे. त्यामुळे 26 मे पर्यंत विद्यार्थ्यांना ऑनलाईन अर्ज करता येतील. अभ्यासक्रमासाठी पहिली गुणवत्ता यादी 27 मे रोजी जाहीर होणार आहे. दुसरी गुणवत्ता यादी 31 मे रोजी जाहीर होणार आहे, तर तिसरी गुणवत्ता यादी 5 जून रोजी जाहीर करण्यात येणार आहे. राज्यभरातील 3 ते 4 दिवस वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर महावितरण यंत्रणा सज्ज झाली आहे. यासाठी महावितरणचं मुख्यालय त्याचबरोबर नियंत्रण कक्षाचं कामकाज सुरू झालंय. यावेळी विजेचे खांब, वीज तारा, ट्रान्सफॉर्मरसह इतर यंत्रसामग्री उपलब्ध ठेवावी असे आदेशही देण्यात आले. रिझर्व्ह बँकेनं आर्थिक वर्षासाठी केंद्र सरकारला 2.69 लाख कोटींची विक्रमी लाभांश जाहीर केलेला आहे. हा 2023 आणि 24 मध्ये मिळालेल्या लाभांशापेक्षा 27.4% अधिक आहे.
गेल्या काही वर्षांपासून पालघर स्थानकावर लांब पल्ल्याच्या रेल्वे गाड्या थांबवण्यासाठी प्रवासी मागणी करत होते आणि ही मागणी लक्षात घेता आता पश्चिम रेल्वेवरच्या रेल्वे गाड्यांना पालघर रेल्वे स्थानकात अतिरिक्त थांबा देण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यामुळे प्रवाशांना मोठा दिलासा मिळालाय. येवल्यामधून दोन शिवभक्त तरुणांनी येवला ते केदारनाथ सायकल यात्रेला सुरुवात केली. सायकल चालवण्याचे फायदे आणि सामाजिक संदेश देण्यासाठी यात्रेला सुरुवात करण्यात आली आहे. फत्तेबुरुज नाका येथे त्यांनी सायकल यात्रेला सुरुवात केली आहे. परभणीच्या शेळगावमध्ये नवरदेवाची बैलगाडीतून वाजत गाजत वरात काढण्यात आली. लुप्त होत चाललेल्या परंपरेला उजाळा देण्यासाठी अनेक वर्षांनंतर सजलेल्या बैलगाडीमधून वरात निघाल्याचा पाहायला मिळालं आणि त्यामुळे त्यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय. पालघरच्या नव्या पोलीस अधीक्षक पदाचा यतीश देशमुख यांनी पदभार स्वीकारलाय. यापूर्वी यतीश देशमुख हे गडचिरोलीमध्ये अपर पोलीस अधीक्षकपदी कार्यरत होते, तर पालघरचे पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील यांनी नाशिक ग्रामीण पोलीस अधीक्षकपदी बदली केली आहे. जालन्यामधील 3 ठिकाणी वीज प्रतिरोधक यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली आहे. मात्र ही यंत्रणा कमी पडत आहे, त्यामुळे आणखी 100 ठिकाणी वीज प्रतिरोधक यंत्रणा कार्यान्वित करण्याची मागणी आता केली जाते. केडीएमसीकडून आकारण्यात येणाऱ्या कचरा संकलन शुल्काला ठाकरे गटानं विरोध केलाय. कचरा संकलनासाठी अतिरिक्त आकारला जाणारा 900 रुपयांचा कर रद्द न झाल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देण्यात आलाय. इंदूर हैदराबाद महामार्गासाठी संपादित केलेल्या जमिनींचा योग्य मोबदला न मिळाल्यामुळे इथल्या शेतकऱ्यांनी काही दिवसांपासून आंदोलन सुरू केलेलं होतं. काल पोलिसांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना ताब्यात घेतलेलं आहे. यावेळी शेतकऱ्यांनी सरकारविरोधात घोषणाबाजी केली. मुंबईमध्ये कोरोनामुळे शुक्रवारी एकाचा मृत्यू झाला. 24 तासांमध्ये कोरोनाचे 35 नवे रुग्ण आढळून आलेले आहेत. याआधी सुद्धा केईएम मधील 2 रुग्णांचा कोरोनामुळे मृत्यू झाल्याची माहिती मिळते. महिन्याभरात राज्यामध्ये कोरोनाचे 177 रुग्ण आढळून आलेत. राज्यामध्ये पुढील 4 ते 5 दिवस संततधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. कोकणासह पश्चिम महाराष्ट्रामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. अरबी समुद्रामध्ये कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे आणि त्यामुळे पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. हिंगोलीमध्ये पावसानं थैमान घातलंय. पावसामुळे नदी नाले पूर्णपणे भरलेले आहेत आणि त्यामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. त्यामुळे पुलावरील कठडे वाहून गेलेले आहेत आणि त्यासाठी आता पुलावर नवे कठडे बांधावेत अशी मागणी केली जाते. मनमाडमध्ये अवकाळी पावसाचा कोथिंबीर पिकाला फटका बसलेला आहे. सततच्या पावसामुळे कोथिंबीरीचं पीक पूर्णपणे उद्ध्वस्त झालेलं आहे. कोथिंबीर पिवळी पडते आणि त्यामुळे तिथेच ती कुजू लागली आहे. त्यामुळे हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेल्यामुळे बळीराजा हतबल झालाय. नाशिकच्या ग्रामीण भागाला अवकाळी पावसानं तडाखा दिलेला आहे. वादळ सुद्धा या ठिकाणी झालेलं आहे. येवला तालुक्याला अवकाळी पावसानं झोडपून काढलंय. त्यामुळे विजेचे खांबही झुकलेले आहेत आणि त्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण झालाय.
साताऱ्यामधील कास पठाराकडे जाणाऱ्या येवतेश्वर इथे पहाटे दरड कोसळलेली आहे. ही दरड हटवण्यात आलेली नाहीये, त्यामुळे सध्या इथल्या घाटातून एकेरी वाहतूक सुरू आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये बोगस खतं आणि बियाणं विक्री केल्यास दुकानामध्ये टोल फ्री क्रमांक न लावल्यास कृषी केंद्र चालकांचा परवाना रद्द होणार आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या आढावा बैठकीमध्ये जिल्हाभरातील सर्व कृषी केंद्र चालकांना तशी ताकीद देण्यात आली आहे. तर शेतकऱ्यांना खतं आणि बियाणं खरेदीचं पक्क बिल घेण्याचं आवाहन सुद्धा करण्यात आलंय. येवल्यामध्ये 2 दिवसांपूर्वी झालेल्या तरुणाच्या हत्येचा उलगडा करण्यात पोलिसांना यश आलंय. पूर्व वैमनस्यामधून तरुणाची हत्या केल्याची प्राथमिक माहिती आहे. नाशिकच्या स्थानिक गुन्हे शाखा आणि येवला पोलिसांनी 2 तरुणांना ताब्यात घेतलंय. या प्रकरणामध्ये दोन्ही तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वैद्यकीय शिक्षण घेणाऱ्या तरुणीवर सामूहिक अत्याचार करण्यात आलेला आहे. गुंगीचं औषध या तरुणीला देण्यात आलं आणि तिला एक पेय देण्यात आलं. त्यानंतर तिच्यावर सामूहिक अत्याचार करण्यात आला. 3 तरुणांना अटक करण्यात आली आहे आणि पोलीस कोठडीमध्ये त्यांची रवानगी करण्यात आली आहे. अहिल्यानगरमधील जवान संदीप गायकर यांना जम्मू काश्मीरमध्ये दहशतवाद्यांशी लढताना वीरमरण आलंय. आज त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. ब्राह्मणवाडा गावातील सह्याद्री विद्यालयाच्या मैदानामध्ये लष्करी इतमामात त्यांच्यावर अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. यवतमाळच्या पुसदमध्ये ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन चिमुकलीचा मृत्यू झालाय. नदीकाठावर ट्रॅक्टर वाळू उपसा करण्यासाठी आलेला होता. यावेळी तो मागे घेत असताना चिमुकलीच्या अंगावर तो गेला आणि तिचा जागीच मृत्यू झाला. मावळमधील भूमी अभिलेख कर्मचाऱ्यांनी विविध प्रलंबित मागण्यांसाठी कामबंद आंदोलन केले. त्यामुळे भूमी अभिलेख कार्यालयातील जमिनीविषयीचे सर्व कामकाज ठप्प झालेलं आहे. तसंच या आंदोलनामुळे शेतकऱ्यांनाही फटका बसलाय. वाशिममधील शिरपूरमध्ये अवकाळी पाऊस झालेला आहे आणि याचा फटका अनेकांना बसलेला आहे. अनेक घरांमध्ये पाणी शिरलेलं आहे. तसंच नाल्यांची सफाई न केल्यामुळे नागरिकांच्या घरामध्ये पाणी शिरलंय असा आरोप आता केला जातोय. त्यामुळे नाले सफाई करावी अशी मागणी केली जाते. सोलापूर जिल्ह्यामध्ये गेल्या 8 ते 10 दिवसांपासून सलग पाऊस कोसळतोय. या पावसामुळे आंबा बागांना फटका बसलाय. वादळी वाऱ्यामुळे उत्तर सोलापूर तालुक्यातील 300 ते 400 केसर आंब्यांच्या झाडांचं नुकसान झालंय. वाशिम जिल्ह्यामध्ये गेल्या 12 दिवसांपासून दुपारनंतर पाऊस कोसळतोय. त्यामुळे रस्ते जलमय झालेत. जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालं होतं. ग्रामीण भागामध्ये पेरणीपूर्व तयारीला अडथळा निर्माण झालाय.
हिंगोलीमधल्या चोडी, सवना, गोरेगाव या परिसरामध्ये जोरदार पाऊस कोसळतोय. पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी तुंबलेलं आहे. गोरेगावच्या कपड्याच्या दुकानामध्ये पाणी शिरल्यामुळे मोठं नुकसान झालंय. तर काही घरांमध्ये सुद्धा पावसाचं पाणी शिरल्यामुळे नागरिकांची गैरसोय झाली आहे. पालघरसह सफाळी परिसरामध्ये मान्सूनपूर्व पावसानं दमदार हजेरी लावली. विजांच्या कडकडाटासह मान्सूनपूर्व पावसाची हजेरी लावण्यात आली आहे. सफाळीसह पश्चिम भागामध्ये मुसळधार पाऊस कोसळतोय. जळगाव शहरातील नवीन बस स्थानकामध्ये पावसाच्या पाण्यामुळे गळती लागली आहे. प्रवासी ज्या ठिकाणी थांबतात त्याच ठिकाणी स्लॅबमधून पाणी गळते आणि त्यामुळे प्रवाशांना अनेक अडचणींचा सामना करावा लागतोय. जालना जिल्ह्यामध्ये चालू वर्षामध्ये कौटुंबिक तसंच पती पत्नीमधील वादाची 22 प्रकरणं समोर आली आहेत. दारू पिऊन पत्नीला त्रास देऊन मारहाण करणं तसंच एक्स्ट्रा मॅरिटल अफेअर असणं अशी अनेक प्रकरणं समोर येत आहेत. जालन्यामधील भरोसा सेलनं ही कामगिरी केलेली आहे. या संदर्भातली माहिती दिली आहे. पुण्यामधल्या जिल्ह्यातील चांदोलीमध्ये अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली आहे. विशेष म्हणजे या मुलीवर अत्याचार झाल्यानंतर ती गेल्या 3 दिवसांपासून बेपत्ता आहे. चांडोलीच्या केदारेश्वर बंधाऱ्यावर तिची ओढणी दिसली, चप्पल सापडली आणि त्यामुळे तिनं आत्महत्या केल्याचा अंदाज व्यक्त होतोय. नवी मुंबईमधील तुर्भेमध्ये पोलिसांनी 8 किलो गांजा जप्त केलेला आहे. तुर्भे MIDCच्या रस्त्यावर पोलिसांनी धडक कारवाई करत 2 आरोपींना अटक केली आहे. हे आरोपी MIDCमधून कारमध्ये गांजाची अवैध वाहतूक करत होते. पोलिसांनी धडक कारवाई करत 2 आरोपींना ताब्यात घेतलंय. अंबरनाथमध्ये अंमली पदार्थांच्या विक्रीचा पर्दाफाश करण्यात आलाय. पोलिसांनी या कारवाईमध्ये 5 जणांविरोधात गुन्हा दाखल केलाय. या परिसरामध्ये घरामध्ये ड्रग्जची विक्री होत असल्याचं उघड झालंय. बीडमधील नाळवाडी ग्रामपंचायतीमध्ये भ्रष्टाचाराचा कळस गाठलेला पाहायला मिळतोय. ग्रामपंचायतीमध्ये कामासाठी आलेल्या शेतकऱ्यांकडून ग्रामसेवकच पैसे मागत असल्याचा व्हिडिओ शेतकऱ्यांना रेकॉर्ड केलेला आहे. पैसे नाहीत असं सांगितल्यामुळे पैसे उसने घ्या आणि आम्हाला द्या असा दबाव शेतकऱ्यावर टाकला जातोय.